Good morning, welcome back to my channel. तर बघा, आज सकाळी सकाळी जरा चांगलंच ऊन पडलं होतं. आज सकाळी दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती आणि आयुषला आमच्या काय अजून आरव दादा आणि दिदा उठले नव्हते, म्हणून त्याला काही करमत नव्हतं, म्हणून तो गेला आजोबांसोबत शेतामध्ये फिरायला. इकडे आम्ही दोघींनी चहा घेतला आणि तिकडं मग आता आत्तींची आंघोळ वगैरे झाली होती, तर आत्तीने सुद्धा चहा घेतला. दीपदांचं काम सुरू होतं आणि मग आमचं काय भाज्या वगैरे झाल्या होत्या. तर इथं आता आम्ही दोघीजण चपाती बनवून घ्यायला लागलो होतो. तर बऱ्याचदा तुम्ही विचारता की ताई चपाती खूप सॉफ्ट होते आणि कोणता गहू वापरता, तर अमूलचा गहू वापरतो आम्ही. आणि इथं बघा आमच्या अशाच गप्पा चालू होत्या यूट्यूबच्या रिलेटेड, असं तसं एवढे व्ह्यूज आले, कमेंटचं वगैरे वगैरे असं. तर अशा गप्पा टप्पामध्ये कधी स्वयंपाक झाला आम्हाला काही समजलंच नाही.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning. Good morning. Good morning. Good morning. Good morning. Good morning. Good morning. Good morning.
इकडं मुलांची मजा मस्ती सुरू होती. आमचं किचनमधलं काम झालं तोपर्यंत इथं आहोनी ना लिंबू आणले होते आपल्या घरच्या झाडाचे. आता तुम्ही म्हणाल इडलिंबू आहे का, तर हे काही इडलिंबू नाही आहे बरं का, ह्याची जी जात आहे ना ती थाई लेमन आहे. आणि मग म्हणून मी विचार केला की तुमच्यासोबत पण शेअर करू. आता इथं बघा सगळं काम झालं होतं, मग नाश्ता बनवायचा तयारीला लागले होते. इथं मी आज पोहेच बनवायचे होते आणि मी तुम्हाला अगोदरच्या मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे पोहे उपीट बनवायचं म्हणजे दिवाळी दसरा असल्यासारखं वाटतं का, तर म्हणजे नॉर्मली कसं होतं की मुलं रोज स्कूलला जातात, सकाळी मामांचं जेवण लवकर असतं, त्याच्यामुळे फारसा कधी नाश्ता करायच्या भानगडीत पडतच नाही आम्ही, म्हणजे असं सहसा योग येत नाही कधी. मग त्याच्यामुळे असं कधी तर 4-6 महिन्यातून असतं. मग आज रोहिणीला पोहे खाऊ वाटत होते, तर मग म्हटलं चला बनवूया नाश्त्याला म्हटलं. आणि तसं पण ती म्हणत होती मी बनवू का, पण मीच म्हणलं राहू दे बनवते, आता पुण्याला गेल्यानंतर तिचं तिलाच बनवून खायचं आहे ना. तोपर्यंत रोहिणीने इकडं मामांना जेवण वगैरे दिलं आणि इकडं मग माझी पोहेची सगळी तयारी झाली होती, म्हणजे आता मसाले वगैरे भाजले होते. इथं सगळ्यात लास्टला ना मी अगदी म्हणजे तुम्ही बनवता तसेच सगळेजण तसेच मी पण बनवते, फक्त मी एक्स्ट्रा ॲड करते ते म्हणजे हिंग पावडर आणि ठेचलेला लसूण, कारण लसणामुळे ना पोहे खरंच खूप म्हणजे खूप टेस्टी बनतात बरं काय. म्हणजे तुम्ही जर कधी वापरत नसाल ना तर नक्की ट्राय करून बघा. आणि इथं काय नाही, मग चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकली आणि मस्त अशी इथं पोहे हलवून घेतले. तर इथं थोडंसं व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे नाही का खिडकीत असतो त्याच्यामुळं कमी जास्त थोडंसं दिसतं, <laughs> फेंट दिसतं जरा, व्हिडिओपेक्षा समोरून जास्त छान दिसतं सगळं. आणि इथं तोपर्यंत इकडं आमचा राईस वगैरे शिजलेला होता, तर ते लगेच रोहिणीने पाणी वगैरे काढून घेतलं त्याच्यामधलं, एकदम सुटसुटीत असा लांबसडक आपला राईस तयार होता. मसाले सगळे खडे मसाले वगैरे घातले होते ना. आणि इथं मग लगेच पटकन मी शेंगदाणे थोडेसे तळून काढले त्याच्यामध्ये. आणि हे बघा मस्त अशी सगळ्यात लास्टला कोथिंबीर वगैरे टाकून घेतली. अगोदर कोथिंबीर टाकली की गरम ह्याच्यामध्ये काळी पडते, म्हणून मग सगळे पोहे बनल्यानंतर ज्यावेळेस आपण प्लेटमध्ये वाढून घेणार त्यावेळेस ह्याच्यामध्ये आम्ही कोथिंबीर घालतो. आणि इथं बघा आता आमच्या तिघींसाठी 3 प्लेट तयार आहेत, आत्ती, मी आणि रोहिणी. आता बघू आरव दादाला माहिती नाही मी पोहे बनवले, तर त्याची रिॲक्शन बघा आता मी तुम्हाला दाखवतेच, एक मिनिट हा. <laughs> काय झालं? पोहे. आणि पोहे उपीट असला नाश्ता आरव दादाला आमच्या खूप आवडतो, त्याच्यामुळे तो आज खूप खुश झाला होता की आज पोहे बनवले. त्याच्यानंतर मुलांनी सगळ्यांनी नाश्ता करून घेतला आणि मग आम्ही तिघींनी पण केला. हा मळ्यात चाललेत, मळ्यात औषध सोडायला, खत खत. हा हा
हा, तटतट आवाज येते ना.
उचलल्यावर येते आवाज. चला, कुणाच्या तरी जुन्या आठवणी ताज्या होतील.
<laughs> होय. हापशाचं पाणी आणून भरलेलं.
हा मग काय. मग असं काकेला कळशीने हातात बादली बघून कोणाकोणाला लहानपणीची आठवण झाली किंवा कोण कोण आत्तासुद्धा असं हापशानं पाणी वगैरे आणतं गावाकडे आल्यानंतर किंवा जे गावाकडे राहतात ते असं कोण कोण पाणी भरतं आणि मला नक्की कमेंट करून सांगा.
होय.
कारण ना आता इथं तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी तिकडून का पाणी आणते, तर तिकडं आपण ना पावसाचं पाणी साठवून ठेवलेलं असतं. मग नवीन कपडे वगैरे काय धुवायचे असतील तर ते मग आम्ही वापरतो नवीन कपड्यासाठी वगैरे, म्हणून मी ते अगदी थोडंसं आणून मशीनमध्ये इथं टाकत होते. नवीन कपडे चांगले निघतात ना आणि पांढरे पडत नाहीत. घरच्या पाण्यात कसं थोडं क्षार आहे ना, त्याच्यामुळे व्यवस्थित निघत नाहीत. आणि इकडं तोपर्यंत काय मग आयुष आणि आस्था दोघंजण ट्रॉलीमध्ये आपलं उड्या मारत होते, त्यांचा त्यांचा दोघांचा खेळ सुरूच होता. आमचे बाहेर कपडे धुवायचे चालू होते आणि ह्यांची इकडे दोघांची मजामस्ती सुरू होती. त्याच्यानंतर दोघींनी कपडे वगैरे धुवून घेतले आणि लगेच मग सुकायला टाकले इकडं. म्हटलं थोड्या वेळ कसं होतं, वातावरण सध्या खराब आहे ना, 5 मिनटं ऊन येतं, 5 मिनटं शिरवाळतं, मग त्याच्यामुळे म्हटलं बाहेरच टाकून घेऊ म्हणजे पटकन सुकतील. आणि तुम्ही बऱ्याचदा म्हणता की ताई बाहेर कपडे टाकताय धूळ वगैरे लागत नाही का, पाऊसच एवढा असतो की तिथं धूळच साचत नाही असं होतं. आणि इथं आता असं झालं होतं की आयुषला आमच्या नारळ पाणी प्यायचं होतं आणि तो मला म्हणत होता की मला आत्ताच्या आत्ता नारळ पाणी पाहिजे, तर ते आता काढायला येतंय का म्हणून म्हटलं आलोय आता आयुष आणि मी आता, तर बघूया येतोय का काढायला म्हणून, कारण वरती गेलेत ना खूप हाईट वरती आहेत नारळ आता.
खाली डबा तिथं सेफ आहे तिथं. तू पकड, ए तू पकड आयुष, पळ पडेल मम्मा.
मग नाही आईच्या डोक्यात नारळ पडायचा. आयुष मी पडले ना तुझ्या खाली अंगावर पडला, अरे जाऊ दे उठ.
हिऱ्या म्हणते नको, मी पकडून ठेवले तुम्हाला.
डायरेक्ट कट करू आहे, तोंड कुठं आहे
गोल गोल फिरून निघायच नाही.
धरायला येत नाही.
हा, अवसान गावत नाही भरायला.
थांब बोला.
पाणी आहे.
असेल पण भरलं असेल पाणी त्यात.
आणि आयुष आमचा खूप खुश झाला होता की त्याला मी नारळ काढून दिला होता म्हणून. तर त्याला म्हटलं जा आता डॅडींकडनं पाणी काढून घे जा.
खलात नसतं बाळा, ते निघते पाणी त्यात.
काकाकडनं काढून.
ह्याला घेते. नाही तर खोबलं नाही, पाणी पण आहे त्यात.
नारळ हलवून पाहिल्यानंतर पाण्याचा काय आवाज आला नाही, म्हणून आयुषला वाटलं त्याच्यामध्ये पाणी नाही, फक्त खोबरंच आहे, म्हणून आम्ही सगळे हसत होतो. चला मग भेटू परतच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.